श्रावण मासातील श्रावण सोमवारचे औचित्य साधून माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर परिवाराच्या वतीने आयोजित केलेल्या कीर्तन सोहळ्याला नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळाला असून यावेळी हरिभक्त परायण रुपालीताई सेवनीकर यांच्या गोडवाणीतून कीर्तन सेवा पार पडली. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्या डॉक्टर मिनलताई खतगावकर यांनी पत्रकारांशी संवाद साधला असून नायगाव विधानसभा मतदारसंघातून आगामी विधानसभा निवडणूक लढवण्याचा मानस त्यांनी व्यक्त केलाय. त्यांनी भाजपाकडे उमेदवारी मागितली असल्याचं देखील त्यांनी सांगितलं आहे. मात्र भाजपाने उमेदवारी नाही दिली तर माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांच्या नेतृत्वाखाली अपक्ष निवडणूक लढवण्याची तयारी त्यांनी दर्शवली आहे. तसेच त्यांनी श्री क्षेत्र गगनबीड महादेव मंदिरात पूजन करत नारळ फोडून महादेवाला साकडं घातलं असल्याचं देखील त्यांनी सांगितलं आहे. यावेळी गुरुवर्य यदुबन महाराज कोळंबीकर, माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर, माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णी, प्रतिभाताई पाटील चिखलीकर, ND Pawar, Shivaji Maharaj Deshmukh, Marotrao Kawale, Bhaskar Bhilwande, Balasaheb Khatgaonkar, Ravi Patil Khatgaonkar, Kanthalikar Maharaj यांच्यासह नायगाव तालुका पंचक्रोशीतील प्रतिष्ठित नागरिक, कार्यकर्ते यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Gangadhar Gangasagare, MCN news, Naigaon, Nanded.